नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत 10 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामान अंदाज, म्हणजे साप्ताहिक हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम सिस्टम प्रणालीबद्दल जर पाहिलं तर सध्या कोणतीही ॲक्टिव्ह सिस्टम्स नाही, त्यामुळे राज्यात येणाऱ्या आठवड्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा कुठेही कसलाही पाऊस पाहायला मिळणार नाही. मात्र जो WD उत्तर भारतामध्ये दाखल झाला होता, हा WD पुढे सरकल्यानंतर राज्यात उत्तरेकडून थंडगार आणि कोरडे वारे हे सातत्याने वाहू लागले. त्यामुळे देशाचाही उत्तरेचा भाग असेल आणि मध्य भारत असेल त्या भागामध्ये थंडी मध्ये हळूहळू वाढ झालेली पाहायला मिळेल. राज्यभरामध्येही आता येणाऱ्या आठवड्यामध्ये कोणताही पाऊस नाही, मात्र थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. काही भागात थंडी ही जवळपास 10 ते 11 डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली उतरण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर आपण पाहिला तर आज दिवसभर राज्यातील बहुतांश भाग आहे त्या भागामध्ये 10 डिग्री सेल्सिअस, काही भागात 12 डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर नोंदवलं गेलं. सर्वप्रथम जळगावचं जर पाहिलं तर जळगावमध्ये सर्वात कमी टेम्परेचर होतं, जवळपास 10.5 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला जळगावमध्ये पाहायला मिळालं. याचबरोबर बुलढाणा असेल, तसेच अकोल्याचा उत्तर भाग असेल, अमरावती असेल, या भागामध्ये 10 ते 12 डिग्री सेल्सिअस एवढे निचांकी पातळीवर टेम्परेचर पाहायला मिळालं. याचबरोबर वाशिममध्ये 12.6 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर धाराशिवमध्ये 15.0 डिग्री सेल्सिअस, तसेच सोलापूरचा उत्तरचा भाग असेल या भागामध्येही जवळपास करमाळा असेल त्या ठिकाणी 10.8 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. अहिल्यानगरमध्येही 12.5 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्येही 12.5 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर महाबळेश्वर वाई या ठिकाणीही 12.8 डिग्री सेल्सिअस एवढे निचांकी पातळीवरती तापमान पाहायला मिळाले. याचबरोबर साताऱ्याचा उत्तरेचा भाग असेल, सोलापूर असेल, याचबरोबर संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भाचा बहुतांश भाग या भागामध्ये सरासरी तापमान जर पाहिलं जवळपास 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळतं. तसेच सांगलीचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर कोल्हापूर, तसेच घाटमाथ्याचा भाग असेल, पुण्याचा काही भाग असेल आणि रायगड ठाण्याचा काही भाग असेल या भागात जर पाहिलं या भागामध्येही जवळपास 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच Mumbai चा जर विचार केला, Mumbai मध्ये जवळपास 19 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. डहाणू, पालघर या ठिकाणी 17.6 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. याचबरोबर कोकणाचा जो भाग असेल या भागामध्ये तापमान हळूहळू त्या ठिकाणी कमी पाहायला मिळते. जवळपास 20, काही ठिकाणी 24 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला सध्या पाहायला मिळते. म्हणजे याही ठिकाणी तापमान हा कमी झालेलं पाहायला मिळते. येणाऱ्या 24 तासामध्ये याच्यामध्ये अजून वाढ होणार आहे, अजून टेम्परेचर कमी होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर सरासरी तापमानाचा जर विचार केला राज्याचा जवळपास संपूर्ण विभाग असेल या भागामध्ये तापमान आपल्याला कमीच पाहायला मिळालेलं आहे.
तसेच येणाऱ्या 24 तासामध्ये जर पाहिलं म्हणजे जवळपास 10 ते 11 तारखेचा जर अंदाज जर आपण पाहिला, कोकणाचा जो समुद्र सपाटी भाग असेल, Mumbai, ठाणे, याचबरोबर अलिबागचा काही भाग असेल, या भागामध्ये 24 ते 26 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच संपूर्ण किनारपट्टीचं जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला 22 ते 24 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. घाटमाथा असेल, तसेच सांगली, कोल्हापूर तर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग असेल, हिंगोली, परभणी दक्षिण भाग असेल, बीड, तसेच जालना पश्चिम असेल, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर, संपूर्ण खानदेश, याचबरोबर अकोल्याचा उत्तर भाग, अमरावतीचा उत्तर भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये जवळपास 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. तसेच धुळ्याचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये जवळपास 18 ते 20 डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्येही थंडी थोडीशी जाणवण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सातारामध्ये वाई, महाबळेश्वर तसेच सातारा शहर असेल, वडू असेल, फलटण असेल या ठिकाणी 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्याचा उत्तरेचा भाग असेल म्हणजे जालना पूर्व असेल, याचबरोबर परभणी, नांदेड उत्तर, हिंगोली या भागामध्येही 20 ते 22 ते 24 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर संपूर्ण विदर्भात जर पाहिलं जवळपास 22 ते 24 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच चंद्रपूरचा बहुतांश भागाचा जर पाहिलं त्या भागामध्ये थोडंसं टेम्परेचर जास्त असेल, ब्रह्मपुरी किंवा चंद्रपूर तालुका जिल्ह्यामध्ये 24 ते 26 डिग्री सेल्सिअस तापमान राहणार पाहायला मिळू शकतं. याचबरोबर 11 ते 12 तारखेचा जर विचार जर केला त्यावेळेला मात्र संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल या भागामध्ये तापमान बहुतांश मध्ये जवळपास 16 ते 18, सॉरी 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळायचे. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सांगली, कोल्हापूरचा उत्तरेचा भाग असेल, सातारा, सोलापूर या भागांचा समावेश आहे. तसेच मराठवाड्याचा छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम भाग आणि बीड या भागामध्येही 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर पुण्याचा शिरवळचा दक्षिण भाग असेल, सातारा, माढा, याचबरोबर सातारा उत्तर भाग असेल या भागात सर्वात कमी म्हणजे महाबळेश्वर, वाई असेल, पाचगणी असेल 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. नाशिकमध्येही 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं कोकणामध्येही जवळपास 20 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. थंडीमध्ये थोडी अजून जास्त प्रमाणात वाढ होईल. याचबरोबर मराठवाड्याचा 20 संपूर्ण भाग असेल जवळपास 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. तसेच यवतमाळ असेल, अकोला, अमरावती या भागामध्येही 20 ते 22 डिग्री सेल्सिअस, तसेच धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्येही 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. अकोल्याचं जर पाहिलं, अकोल्याच्या काही भागामध्ये जर पाहिलं, त्याचबरोबर वाशिमच्या काही भागात जर पाहिलं तर 22 ते 24 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर संपूर्ण विदर्भामध्ये जो पूर्व भाग असेल त्या भागामध्ये म्हणजेच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये 22 ते 24 डिग्री सेल्सिअस तापमान राहील. या म्हणजेच याच आठवड्यामध्ये जवळपास 16 तारखेपर्यंत याच पद्धतीचे टेम्परेचर आपल्याला पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता अजिबात आपल्याला पाहायला मिळणार. कुठेही पाऊस या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर havaman update या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.